नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत ढाबा स्टाईल शेवभाजी. खूप कमी साहित्यात बनते आणि खूप झटपटही बनते, पण खाण्यासाठी खूप छान किंवा चवदार लागते. आणि तसेच जर तुम्ही पहिल्या वेळी बनवत असाल ना तर हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. अतिशय झटपट तयार होणारी ढाबा स्टाईल शेवभाजी कशी बनवायची हे आज आपण बघूया. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीकडे वळूया. शेवभाजी बनवण्यासाठी मी इथे 2 मीडियम आकाराचे कांदे, 2 मीडियम आकाराचे टमाटे आणि 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आता सर्वात प्रथम कांदे, टमाटे आणि हिरवी मिरची बारीक बारीक कट करून घेऊया. जितकी बारीक करता येईल ना तितकं बारीक कट करून घ्या. त्यानंतर गॅसवरती एक कढई तापत ठेवली, त्यात 2 ते 3 चमचे आपण तेल टाकलं. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यात 1 चमचा जिरे टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित तडतडले की त्यात 1 चमचा बारीक चिरलेला लसूण टाकूया. बारीक चिरलेला लसणाऐवजी तुम्ही अद्रक लसूणची पेस्ट टाकली तरी चालेल. त्यानंतर चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि कांदा गुलाबी होईपर्यंत किंवा मऊसर होईपर्यंत छानपैकी परतून घेऊया. अगदी एखाद्या मिनिटातच कांदा छानपैकी परतला जातो. त्यानंतर यात आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकून घेऊया आणि तीसुद्धा कांद्याबरोबर परतून घेऊया. आणि हो, ह्या स्टेजला तो जर तुम्हाला शेवभाजी थोडीशी घट्ट हवी असेल ना तर अर्धा चमचा बेसन पीठ टाका, पण मला घट्ट नाही पातळच हवी आहे म्हणून मी टाकणार नाही. आणि आता बारीक चिरलेला अद्रक टाकून घेऊ आणि अद्रकचा कच्चेपणा जाईपर्यंत एखादा मिनिटभर परतून घेऊया. बेसन टाकल्याने भाजी घट्ट होते, पण तशी शेव टाकल्यानंतर भाजी तशीही घट्ट होणारच आहे. आता यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊया आणि टोमॅटो लवकर शिजावा म्हणून चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि 2 मिनिटं आपण आता टोमॅटो छानपैकी परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटातच टोमॅटो छानपैकी मऊसर झालेला आहे. तो असं चमच्याने थोडासा मॅश करून घेतला तरी चालेल. आता यात आपण काही पावडर मसाले टाकूया. कांदा टोमॅटो आपला छानपैकी परतला गेला आहे. आता सर्वात प्रथम यात टाकूया 1 चमचा धने पावडर, त्यानंतर अर्धा चमचा हळद टाकून घेऊ. त्याचबरोबर 1 चमचा लाल मिरची पावडर टाकूया आणि त्यानंतर हे मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. मसाला छानपैकी कांद्याबरोबर मिक्स झाला की तो मसाला जळू नये म्हणून त्यात थोडंसं गरम पाणी टाकूया आपण, म्हणजे आपला मसाला जळणार नाही आणि मसालाही छानपैकी परतला जाईल.
पाणी टाकताना एवढी काळजी घ्यायची की गरम पाणी टाकायचं, त्यामुळे भाजीची चव वाढते, म्हणजे भाजीची चव जात नाही. आता थोडंसं पाणी टाकल्यानंतर हे मसाले पुन्हा एकत्रित करून घेऊया आणि अगदी 2 मिनटं तेल सुटेपर्यंत हे मसाले परतून घेऊ. मसाले परतून 2 मिनिट झालेले आहेत आणि ग्रेव्हीला बघा किती छान कलर आलेला आहे आणि तेलही छानपैकी सुटलेलं आहे, म्हणजे आपले सर्व मसाले व्यवस्थित परतले गेलेले आहे. आता यात आपल्या गरजेनुसार आपण पाणी सोडूया आणि पाणी मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की गरम पाणी टाका. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी आहे ना तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. पाणी थोडंसं जास्तच टाका, कारण शेव टाकल्यानंतर शेव पाणी ओढते आणि भाजी घट्ट होते, त्यामुळे थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं ना तरी काही हरकत नाही. आणि 2 मिनटं आपण भाजीला छानपैकी उकळ काढून घेऊ. भाजीला उकळ येऊन जवळजवळ 2 ते 3 मिनिट झालेले आहेत. आता यात हातावरती थोडीशी कसुरी मेथी घेऊ आणि ती चोळून अशी टाकूया, म्हणजे थोडीशी कसुरी मेथी क्रश करून टाकू आणि त्याचबरोबर अर्धा चमचा गरम मसाला पावडर टाकूया आणि पुन्हा 2 मिनिट उकळ काढून घेऊया. भाजी उकळून जवळजवळ आता 3 ते 4 मिनिट झालेले आहेत. आता सर्वात प्रथम मी यातली थोडीशी ग्रेव्ही साईडला काढते आहे, कारण शेवभाजी गरम गरमच खाल्लेली बरी असते, कारण गरम भाजीमध्ये शेव टाकली ना तर ती पूर्ण ग्रेव्ही ओढून घेते. तर ज्याला जेव्हा लागेल तेव्हा ती ही ग्रेव्ही गरम करून त्यात शेव टाकून तो खाऊ शकतो. तर मी अर्धी ग्रेव्ही साईडला काढते आणि उरलेल्या ग्रेव्हीत शेव टाकून घेते. आणि हो, ग्रेव्हीला आपण ऑलरेडी मीठ खूप कमी टाकलेलं आहे, कारण शेवमध्येही मीठ असतं. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता फक्त एकच मिनिट उकळ काढून घेऊ आणि लगेच गॅस बंद करूया. आपली झटपट अशी शेवभाजी तयार झालेली आहे. यापेक्षा जास्त उकळवायची नाही 1 मिनिटापेक्षा, नाहीतर शेवभाजी अतिशय घट्ट होईल. आता गॅस बंद करूया आणि एका सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही ही शेवभाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, नानबरोबर किंवा तंदुरी रोटीबरोबर खाऊ शकता. खूप छान आणि चवदार अशी होते आणि खूप झटपट होते. तुम्ही जर पहिल्याच वेळी बनवत असाल ना तर तुमची भाजीसुद्धा अशीच परफेक्ट ढाब्यासारखी होईल. आणि हो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या झटपट रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.